श्री स्वामी समर्थ. सर्वांना सर्वांना आजचा दिवस चांगला जावा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे वर्षातील शेवटची एकादशी आहे. उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईने मुलासाठी हे एक काम केले नाही तर मोठी संधी हुकेल. मुलांच्या नशिबाचं कुलूप उघडणारी ही एक गुप्त सेवा कोणती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संतान प्राप्ती आणि समृद्धीसाठी रिपोर्ट्स नॉर्मल असूनही पाळणा हलत नाहीये किंवा मुलांच्या प्रगती अडथळे येत आहेत, तर मग उद्याच्या पुत्रदा एकादशीला फक्त 1 रुपया आणि तुळशीच्या पानाचा हा उपाय तुमचं नशीब बदलू शकतो. तुमच्या मुलाचं आयुष्य सोन्यासारखं लखलखून टाकेल. त्याचबरोबर घरामध्ये जर पैसा टिकत नाहीये की मुलांची चिडचिड वाढली आहे, उद्याच्या एकादशीला दिव्यामध्ये या 2 वस्तू टाका आणि चमत्कार पहा. बाळकृष्णाची ही सेवा तुमचं घर गोकुळ कसं करेल हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाहीये किंवा तिजोरीमध्ये अजिबात पैसा टिकत नाही, तर उद्याच्या एकादशीला तुळशीचं पान या पद्धतीने वापरून पहा. वर्षाच्या शेवटच्या दिवशी केलेली ही एक छोटीशी सेवा पुढचं संपूर्ण वर्ष कसं सुखाचं करेल हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामी समर्थांची कृपा नक्की. या वर्षातील शेवटची पुत्रदा एकादशी म्हणजेच की भागवत एकादशी 30 आणि 31 डिसेंबर रोजी आलेली आहे. मुहूर्त बघा, एकादशी 30 डिसेंबर 2025 रोजी वार मंगळवार सकाळी 7 वाजता सुरू होईल आणि 31 डिसेंबरला पहाटे 5 वाजता संपेल. उपवास 30 तारखेला धरून 31 तारखेला सकाळी 7:18 ते 10 दरम्यान सोडावा. ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास करावा, पण ज्यांना आजारपणामुळे गर्भवती स्त्रियांनी जमत नाही तर त्यांनी फक्त सेवा केली तरीही चालेल. ही एकादशी मुख्यत्वे संतान प्राप्तीसाठी महत्त्वाची मानली जाते. ज्यांना मुली आहेत, ज्यांना मुलं आहेत त्यांनी त्यांच्या प्रगतीसाठी ही सेवा करावी. संतान प्राप्तीसाठी संतान गोपाळ स्तोत्र सेवा करावी. 1.25 महिना अखंड सेवा करावी. पती पत्नीने एकत्र बसून तुपाचा दिवा लावून संतान गोपाळ स्तोत्र वाचावे. नैवेद्यामध्ये तुम्ही त्यांना दूध साखर किंवा खडी साखराचा नैवेद्य दाखवून तो दोघांनी प्रसाद म्हणून ग्रहण करावा. सकाळी काय करायचं तर सकाळी तुम्हाला लवकर उठून घर वगैरे स्वच्छ करून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुमच्या तुळशीचं पान टाकावे. तुळशीचं पान तुम्हाला तुळस तुम्हाला एकादशीला तोडू नका. आदल्या दिवशी तुम्ही तुळशीचे पानं तोडून ठेवू शकता. बाळकृष्णाला अभिषेक घाला. बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करावा. जर तुमच्याकडे गाईचं जर कच्चं दूध असेल तर तुम्ही गाईच्या कच्च्या दुधाने आवर्जून अभिषेक घाला. जर तुमच्याकडे गाईचं कच्चं दूध नसेल तर तुम्ही पंचामृताने जरी अभिषेक केला तरीही चालेल. देवाला पिवळे वस्त्र आणि पिवळे फुलं अर्पण करावीत. त्याचबरोबर लोणी आणि खडी साखराचा एक आपल्याला एक उपाय करायचा आहे. बाळकृष्णाला लोणी आणि खडी साखराचा नैवेद्य दाखवावा. हा प्रसाद घरातील किंवा आजूबाजूच्या लहान मुलांना वाटल्यास घरात लवकरात लवकर पाळणा हलतो. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुळस आणि विष्णू देवाची तुम्हाला सेवा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत 21 किंवा 51 तुळशीचे पाने देवाला अर्पण करावीत. पूजेनंतर त्यातील एक पान प्रसाद म्हणून खाल्ल्यास इच्छा पूर्ण होतात. आपल्या घरामध्ये जर पैसा टिकत नाही, आलेला पैसा कुठं जातोय हे सुद्धा समजत नाही आहे. कितीही मेहनत करतोय, कितीही काबड कष्ट करतोय, दिवसरात्र कष्ट करतोय, जर घरामध्ये जर पैसा टिकत नाही आहे, घरामध्ये पूर्णपणे आजारपण दडलेला आहे, आलेला पैसा कुठं जातोय, कुठं खर्च होतोय, दिवाबत्तीच्या टायमाला पूर्णपणे पैसा खर्च होत असतील तर आपल्याला एक साधा आणि एक छोटासा उपाय करायचा आहे उद्या. जर तुमच्या घरामध्ये पैसा अजिबातच टिकत नाही तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. घरामध्ये जर तुमचा पैसा टिकत नसेल तर एक तुळशीचे पान आणि एक रुपयाचं नाणं लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. यामुळे लक्ष्मी स्थिर राहते. त्याचबरोबर तुम्हाला दीपदान आणि नकरमाता निवारण करायचं आहे. दिव्यातील वस्तू मुख्य दारावर किंवा तुळशीजवळ ठेवा. तुळशीजवळ दिवा लावताना त्यात 2 लवंगा आणि चिमूटभर हळद आणि कापराची वडी टाकावी. यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष आणि नजरबाधा दूर होते. घरामध्ये भरपूर ठिकाणी असं असतं की आपल्या मुलांना वास्तुदोष असतो किंवा पितृदोष असतो. पितृदोष हा फक्त मुलालाच असतो असं नाही, मुलीलासुद्धा पितृदोष असतो. त्यामुळे आपण फक्त मुलासाठी नाही तर मुलींसाठी सुद्धा आपण ही सेवा केली, हे आपण जे काही छोटे छोटे उपाय केले तरीही चालतात. त्याचबरोबर गोसेवा आणि विवाह बाधा या दिवशी तुम्हाला गोसेवासुद्धा करायची आहे. ज्यांच्या मुलांचं लग्न जमत नाही त्यांनासुद्धा हा उपाय चालतो. तर गाईला गूळ तूप लावलेली ताजी चपाती खाऊ घालावी. लग्नात जर तुमच्या मुलाचे अडथळे येत असल्यास शिजवलेली चणा डाळ आणि गूळ द्यावा. आयुष्यामध्ये भरपूर संकट येत असतात, पण एक आई असते, त्या आईने जर आपल्या मुलासाठी फक्त एक दिवा लावला, हे सर्व जर तुम्ही उपाय केलात तुमच्या मुलाबाळासाठी तर तुमच्या मुलाबाळांना नोकरीत खूप यश मिळेल आणि सर्व पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष जे काही दोष आहे तर ते सर्व दोष नष्ट होणार आहे. तुम्हाला जर उपवास धरायचा असेल तर तुम्ही स्वइच्छेने उपवास धरू शकता. जर तुम्हाला उपवास धरता येणार नाही, काही अडचणी असतील तर तुम्ही उपवास नाही धरला तरीही चालेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जर एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तिने हा उपाय टाळावा. हा उपाय तुम्ही पुढच्या वर्षी जरी केला तरीही चालेल, पण एवढंच की असं समजून जा की ह्या वर्षी तुमच्या नशिबात हा उपाय नाही आहे. कारण की एखाद्या स्त्रीला जर हा उपाय करताना काही अडचणी येत असल्या तरी ह्या स्त्रीने तो उपाय टाळावा हेच. त्याचबरोबर घरामध्ये जर सतत चिडचिड होत असेल तर तुम्हाला दररोज कापूर जाळायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा कापूर जाळतो तर सगळी निगेटिव्ह कापुरामध्ये जळते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याचबरोबर तुम्हाला उद्या पुत्रदा एकादशीमध्ये काही गोष्टी टाळायच्या आहे. ज्यांना उपवास आहे त्यांनी सात्विक अन्न खा आणि ज्यांना काही अडचणीमुळे जर उपवास धरता येत नसेल तर त्यांनीसुद्धा सात्विक अन्न खा. फक्त कांदा लसूणचं जेवण टाळा. त्याचबरोबर उद्या कुणीही नखे किंवा दाढी किंवा केस टाळा. या गोष्टी तुम्हाला आवर्जून पाळायच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्या मांसाहार पदार्थ अजिबात खायचे नाही आहे, जेणेकरून लक्ष्मी किंवा आपल्याला बाळकृष्ण आपल्यावर रागवतील, अशा गोष्टी आपल्याला उद्या करायच्या नाही. त्याचबरोबर शक्यतो जर आपल्या घराबाहेर एखादं जर लहान मूल आलं आहे किंवा एखादी जर स्त्री येते तर आपल्याला त्याला खाली हाताने पाठवायचं नाही आहे. आवर्जून आपल्याला एखाद्या लहान मुलाला घरात घेऊन त्याला असं छानसं जेवण वगैरे देऊन त्याला एखादी त्याची आवडती वस्तू देऊन त्याला पाठवायचं आहे. त्याचबरोबर एखाद्या लहान मुलाला उपाशीपोटी किंवा गाय असू, गाईला उद्या तुम्हाला आवर्जून नैवेद्य चारायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये कुणीही येऊ म्हणजे गरीब असो किंवा एखादा पाहुणा जरी आला तरीही तुम्हाला सन्मानाने त्याला पूर्णपणे जेवण वगैरे देऊनच तुम्हाला त्याला पाठवायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही अडचणी आहेत तर त्या आपल्या दूर होतील. देव कोणत्या ना कोणत्या रूपात येतो हे आपल्याला कधीच कळत नाही. त्यामुळे तुम्ही ह्या शेवटच्या पुत्रदा एकादशीचा नक्की लाभ घ्या, जेणेकरून वर्षभर आपल्या लेकरा बाळांना, आपल्या मुलांना अडचणी येणार नाही आणि त्यांचं 2026 हे वर्ष सुखाचं आणि समाधानीचं भरभराटीचं जावं. त्यामुळे आपल्याला हा उपाय आवर्जून सगळ्या आईंना करायचा आहे. त्यामुळे हा उपाय करताना काही गोष्टीसुद्धा लक्षात घ्यायच्या आहे, जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला सुद्धा प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.